आता येऊया आपण इंग्लिशमध्ये. इंग्लिशमध्ये नाऊन असतो, प्रोनाऊन असतो. आता तुम्ही अजून लहान आहात, थोडे थोडे पुढे गेले की येईल. तर मला सांगा, पहिलीला जे आपण शिकलो होतो अ आ ई, दुसरीला त्यामध्ये थोडंसं ॲडिशन झालं, तिसरीला अजून ॲडिशन झालं. पहिलीला 1 + 1 किती शिकलो होतो?
2.
1 + 1 किती शिकलो होतो? जोरात बोला. 2 शिकले होते. आता तुम्ही सहावी सातवीला आहेत, मग 1 + 1 3 झाले की दोनच आहेत? दोनच आहेत ना.
2च.
मग काहीच चेंज होत नाहीये, मग का आपण घाबरतो अभ्यास करायला? जे आहे तेच पुढे न्यायचे, फक्त त्यामध्ये ॲडिशन करायची. आता 1 + 1 तर आपल्याला माहीत पडलंय, मग आता काय करायचंय? 11 + 11 किती? हेच पुढच्या इयत्तेमध्ये शिकायचं असतं. तर हे झाले 5-6 सब्जेक्ट. या सब्जेक्टमधून आत्ताचं रिसेंटली आता मी जी एक्झाम दिली त्यामध्ये एक प्रश्न होता, महाराष्ट्र देशामध्ये कुठे आहे किंवा महाराष्ट्राची लोकसंख्या कुठे आहे, किती आहे? जी सातवीची मुलं मुली असतील ना त्यांना लोकसंख्या हा धडा असेल, ते वाचायचं थोडंसं. शाळेमधून ज्या काही गोष्टी होतात ना त्याच पुढे सर्व गोष्टी आपल्याला ऑफिसर बनण्यासाठी लागू होतात. आता मला सांगा, ऑफिसर बनण्यासाठी ह्या गोष्टी का म्हणून गरजेच्या असतील? का गरजेच्या असतील? जर एखाद्या ठिकाणी जर दंगल झाली किंवा सध्या जो आपल्या आजूबाजूला ज्या काही गोष्टी घडत, जर त्या गोष्टींचा इतिहास मला माहीत असेल तर मग डिसिजन घेताना ऑब्व्हियसली मला माहीत असेल की हा रस्ता चुकीचा आहे, इथे जायचं नाही. जर मी तुम्हाला सांगितलं की इथून जायचं, आपल्या ग्रामपंचायतच्या हॉलमध्ये जायचं, कुठून जाणार तुम्ही? सर्वात जवळचा रस्ता. पण ज्याला माहीतच नाही तो कुठून जाईल? इथून तिथून कुठूनही, आणि मग त्याचा वेळ वाया जाईल. पण जर मला रस्ता माहीत असेल, जागा माहीत असेल, तर फक्त त्या जागेवर जाण्यासाठी येण्या जाण्याची मला फक्त प्रॅक्टिस करावी लागणार आहे. तुम्ही जो आता अभ्यास करताय ना तोच अभ्यास एकदम व्यवस्थितरित्या करा, व्यवस्थित शिक्षण घ्या. हे शिक्षण तुम्हाला असं नाही की फक्त MPSC मध्येच तुम्ही करू शकता. काय वाटतं तुम्हाला 100 + 200 किती असतील? 100 + 200 300 होतात. ही गोष्ट तुम्हाला कुठे कुठे उपयोगी पडणार आहे? शॉपिंगला जाता कधी मम्मीसोबत? बुधवारचा बाजार लागतो आपल्या गावात, देताना 20 रुपये, 40 रुपये, 70 रुपये, 500ची नोट दिल्यावर जर 400 रुपये खर्च झाले तर किती रुपये परत येतील आपल्याला?
हो. 100.
कळलं का? लक्षात ठेवायचं, 100 + 200 300 होतात ते. वजाबाकी का करायची? आता ह्या सगळ्या गोष्टी करत असताना एक काम अजून करायचं. आपण शिकतोय ना, मम्मीलाही घ्यायचं, मम्मी चल बस कर माझ्यासोबत, सांग मला, किंवा तुला कळत नाही तर मी तुला सांगते, मग आपण एकत्र अभ्यास करू. काय म्हणते मी इथे, ग्रुपने अभ्यास करायचा. शाळेत तर आपण करतोच, घरी कोणासोबत करणार? मैत्रीण तर पूर्ण दिवस येणार नाहीये. मग मम्मीला, छोट्या बहिणीला, भावाला, मोठ्या भावाला, पप्पांना, सर्वांना घेऊन अभ्यास करायचा. मी माझ्या मम्मीला तेच करते. एक दिवशी मम्मी घरात खूप मच्छर झाले होते, म्हणून ते मच्छर रॅकेटनी मच्छर मारत होते ते बॅडमिंटनने, पण त्याची बॅटरी लो झाली, तर मम्मीने लावलं ती अगरबत्ती. अगरबत्ती लावल्यानंतर तो मच्छर खाली पडला.
झालं. त्या दिवशी माझी एक्झाम होती. मी आईला फक्त विचारलं का बरं मच्छर खाली पडला, मला तो मरेल जाऊ. माझ्या डोक्यात आलं हा मच्छर खाली का पडला असेल, तर मी लगेच तिथे सर्च केलं. मोबाईल आहे आता माझ्याकडे, सर्च केलं, तिथे समजलं मला की त्या धुराच्या वासामुळे त्यामध्ये जे केमिकल्स होते त्या केमिकलमुळे त्याच्या मज्जासंस्थेवर परिणाम झाला. मज्जासंस्था म्हणजे त्याच्या मेंदूवर. हे मी रात्री सर्च केलं. माझे लक इतके चांगले की दुसऱ्या दिवशी तोच प्रश्न आला, जर एखाद्या व्यक्तीच्या मज्जासंस्थेवर परिणाम झाला तर काय होऊ शकतो? पहिला गोष्ट त्याचा मृत्यू होऊ शकतो, हा एक ऑप्शन होता आणि बाकीचे असे ऑप्शन होते का जे मी इलिमिनेट करू शकतो. तर आपल्या रोजच्या जीवनातल्या अभ्यासाचा, रोजच्या जीवनातील कामाचा आपल्याला किती उपयोग होतो. आता आपण म्हणतो की हे जी झाडं आहेत, या झाडांची नावं सांगू शकाल तुम्ही मला? हा जो झाड आहे आपल्या इथे दारात लावलाय तो झाड आहे रबरचं झाड. तर रबरचं उत्पादन कोणत्या कोणत्या राज्यात होतं, रबरचा उपयोग काय असतो, ह्या सगळ्या गोष्टी लहान सहान गोष्टी असतात, त्या सगळ्या लक्षात ठेवायच्या असतात. आपल्याला वाटतं की खूप ऑफिसर बनायचे किंवा ॲडव्होकेट बनायचे, खूप जास्त अभ्यास करावा लागेल. नाही, खूप जास्त अभ्यास करण्यापेक्षा जो काही अभ्यास आहे त्याला व्यवस्थितरित्या करायचा. मला सांगा, तुम्ही 10 चपात्या कशाही खाणार की एक पुरणपोळी व्यवस्थित खाणार? 10 चपात्या बनवणार कशाही की एक पुरणपोळी व्यवस्थित बनवून खाणार? काय करणार? एक पुरणपोळी खाणार ना? सेम थिंग, 10 गोष्टी करण्यापेक्षा एकाच गोष्टीवर कॉन्सन्ट्रेट करा, तुम्हाला योग्य तो मार्गदर्शन. आणि जर तुम्हाला कोणत्याही एक्झामची तयारी करायची असेल, काही सर आहेत आणि मी सुद्धा आहे. तर आज मी म्हणजे असं मला ठरवूनच आली होती की तुम्हाला सांगायचं, याआधीही झालं होतं, पण एक्झाम आणि घरची थोडी मेडिकल इमर्जन्सीमुळे राहत होतं. पण पुढच्या आपल्या जानेवारी जूनपासून नक्कीच मी येत जाईल. आणि सर, ज्यावेळेस मी MPSCची परीक्षा द्यायचं स्टार्ट केलं होतं, तसं मी तुम्हाला म्हणाले की अभ्यास काय करावा लागतो, तर पहिल्यांदा 6वी, 5वी, 6वी, 7वी, 8वी, 9वी, 10वी या सगळ्या इयत्तांची पुस्तकं वाचावी लागतात. तर ही पुस्तकंसुद्धा मला आपल्या सरांनी दिली होती पहिल्यांदा. जेव्हा जेव्हा आपण अभ्यास करत असतो तेव्हा फक्त एक लक्षात ठेवायचं, जे काही करणार आहोत ते व्यवस्थितरित्या जेवढं कळणार आहे तेवढं व्यवस्थित करायचं. आणि आता तुमच्याकडे येते मी. जेवण करून आला सकाळी, नाश्ता केलाय? केला नाश्ता? नक्की? व्यायाम केला सकाळी? कोणता कोणता व्यायाम करता तुम्ही सकाळी? दररोज व्यायाम करायचा, कारण की स्त्रीचं शरीर हे खूप जास्त एक्झॉस्ट होत असतं. एक्झॉस्ट म्हणजे आपण बऱ्याच गोष्टी करत असतो, खेळतो, अभ्यास करतो, घरी जाऊन मम्मीला आपल्या मदतसुद्धा करतो. तर ह्या सगळ्या गोष्टी करत असताना आपले शरीर आणि आपली बुद्धी, आपलं मन हे व्यवस्थित स्थिर राहावं यासाठी मी जसं म्हणाले थोडासा व्यायाम करायचा आणि 2 मिनिट तरी शांत बसायचं. तर तुम्ही म्हणाल की दीदी सांगेल मेडिटेशन करा, मेडिटेशन करा, काही नाही.
मेडिटेशन एक विपश्यनाचा कोर्स असतो, 10 दिवसांचा विपश्यनेचा कोर्स असतो. तिथे गेलं ना की तुम्हाला 10 दिवस स्वतःचा आवाज सुद्धा ऐकायचा नसतो. दिवसाचे 10 तास मेडिटेशन करायचं असतं. 10 दिवस ना बोलायचं ना ऐकायचं कोणाचं, लिहायचं नाही, जोरात बोलायचं नाही, नाचायचं नाही, काहीच नाही. 10 दिवस फक्त स्वतःसाठी द्यायचे असते. तो कोर्ससुद्धा मी करून आलेली आहे. जर मी एका दिवसामध्ये 10-10 तास बसून मेडिटेशन करू शकते तर तुम्हाला तर फक्त मी 2 मिनिट सांगते बसायला, आणि तुम्ही मेडिटेशन नाही करायचं, फक्त शांत बसायचं. आपल्या नाकामधून जो श्वास येतोय तो कुठपर्यंत येतोय, कसा येतोय, आपल्या इथे होटांना लागतोय का, आता तुम्ही चेक करा. घेताय तर नाकामध्ये लागतोय, इथे तुम्हाला फील होतोय, छातीमध्ये आणि पोटामध्ये फील होतोय बघा. आणि श्वास सोडताना कुठून कुठून जातोय, परत इथे तुम्हाला गरम गरम लागतोय, नाकाच्या मध्ये, थोडंसं मानेच्या मागे आणि इथे होतंय. ह्याच गोष्टी फक्त 2 मिनिटं बसून ऑब्झर्व करायच्या असतात. हे जरी केलं ना तरी खूप फरक पडतो. करणार आहात या गोष्टी? ह्या सर्व गोष्टी करता करता आपला आहार, आहार म्हणजे आपलं जेवण व्यवस्थित करायचं. आता येते मी तुमच्या मम्मीकडे. तुम्ही जो जेवण बनवता डेली फक्त भाजी बनवता की थोडंसं प्रोटीन वगैरे ॲड करता मुलांच्या, म्हणजे जसं सोयाबीन म्हणा किंवा कोणी मांस मच्छी खात असेल तर ते सुद्धा ॲड करता तुम्ही? मुलांकडे लक्ष देत असताना या सर्व गोष्टी, मोबाईल प्रत्येकीकडे आहे, हर एक के पास मोबाईल है आपके पास. रील्स बघत बघत बसण्यापेक्षा रील्सही बघा, असं नाही म्हणत की रील्स बघू नका, पण अशा गोष्टी बघा की ज्यांचा उपयोग आपल्याला आपल्या स्वतःच्या प्रगतीसाठी आणि आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी होणार आहे. जेव्हा कधी यांचं आता तुम्ही म्हणत असाल की आम्हाला येत नाही, आम्हाला नका लक्ष देऊ, तुमचा तुम्ही अभ्यास करा, असं करण्यापेक्षा थांब रे, मोबाईल आहे, मी चेक करते, मला कळतं की नाही, जर समजलं तर मी तुम्हाला समजावून सांगते, नाही तर उरल्या गोष्टी मी तुमच्या सरांना किंवा मॅडमला विचारते.
सिद्धी, पकड, मॅडम बोलत.
असं करा. सर्वात आधी मुलांचे मित्र आणि मैत्रिणी करायला शिका,
हा, पकड, मॅडम बोलत. अगं पकड ना, मेंटल बघ.
तरच मुलं तुमच्यावर विश्वास ठेवतील आणि मुलांचा तुमच्यावर आणि तुमचा मुलांवर विश्वास राहणार आहे. मुलींनो, अभ्यास करत असताना कधीच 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 अभ्यास करत असताना किंवा कुठल्याही गोष्टी करत असताना नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवायची, ती म्हणजे अशी की नेहमी प्रामाणिक राहायचं. प्रामाणिक इन the sense स्वतःसोबत खरं बोलायचं आणि आपल्या आई वडिलांसोबत खरं बोलायचं. प्रॉमिस कराल मला? नक्की? भले तुम्ही दिवसामध्ये एकच तास अभ्यास करा किंवा एकच पान वाचा, पण स्वतःला सांगा की मी आज एकच पान वाचले, मी उद्या 2 पानं वाचेल. आणि ज्या काही गोष्टी आपल्या दिवसभराच्या घडतील त्या घरी जाऊन मम्मीला आणि पप्पांना दोघांनाही सांगायच्या. फक्त मम्मीजवळून लाड करून नाही घ्यायची, काय सांगते, पप्पांनाही सांगायचं की पप्पा आज आम्ही स्कूलमध्ये शाळेमध्ये असं केलं, आज आम्ही हा खेळ खेळला. दररोज नको, आठवड्यातून एकदा तरी सांगत जा. का सांगा? कधीही मी माझ्या मम्मी पप्पांना दररोज आले की माझा अर्धा तास मम्मीला सांगायचा, 20 मिनिटं पप्पांना सांगायचं.
तर जसं मॅम म्हणाल्या होत्या की संसाराचा गाडा चालवता चालवता स्त्री आणि पुरुष या दोघांचाही कधी वाटा 50-50% होणार नाही. घरातल्या कामात महिलाच जास्त कामं करतील आणि ऑब्व्हियसली बाहेरच्या कामात पुरुष जास्त काम करणार आहेत. ह्या दोन्ही गोष्टी मिळवल्यानंतरच तो संसाराचा गाडा पुढे चालतो. सर मला सांगायला, मॅडम मला सांगायला आनंद वाटेल. सध्या माझ्या मम्मीचं डोळ्यांचं ऑपरेशन झालं. माझी खूप दमछाक होती या सगळ्या गोष्टी करताना. तर कधी कधी भाजी बनवताना पप्पा भाजी बनवतात,
चांगली गोष्ट आहे ना, मस्त.
माझे पप्पा भाजी बनवतात,
हे व्हायलाच पाहिजे, हे प्रत्येक घरात व्हायला पाहिजे असं.
ते नेहमी मला मदत करतात. तर मला त्या दिवशी करत होती, कांदा वगैरे कापून दिलं आणि अंड्याची भुर्जी केली. काकांचा मुलगा म्हणतो, बाबा आज तुम्ही आई झालेत का? म्हणजे आज तुम्ही आईची जागा घेतली आहे का? आईला आराम करू द्या, तुम्ही काम करा. या सर्व छान छान चांगल्या चांगल्या गोष्टींना आपण आपल्या मुलांवर लहानपणापासून मनावर पिंगवायच्या असतात. चालेल, एवढं बस आजच्या पुरतं आपण एवढंच थांबूया. तुम्ही तुमची चुलबुल अजून वाढवा. चालेल, नेक्स्ट टाइम आपण पुन्हा भेटूया. जर काही लागलं तर तुम्ही मला नक्की.